निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात कडेकोट बंदोबस्त, 400 होमगार्ड्ससह नवी मुंबईची तुकडी तैनात, पोलीस अधीक्षकांची माहिती. धुळे जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. जिल्ह्यातील चार नगर पंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीसाठी येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया तर 3 डिसेंबर रोजी मत मोजणी पार पडणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन आता ॲक्शन मोडवर आले आहे. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, शांततेत निवडणुका पार पाडण्यासाठी जिल्ह्यात मोठा फौज फाटा तैनात करण्यात येत आहे. बंदोबस्तासाठी नवी मुंबईहून आलेली एक विशेष कंपनी, SRPFच्या दोन प्लाटून आणि तब्बल 400 होमगार्ड्स तैनात असणार आहेत. केवळ बंदोबस्तच नाही, तर निवडणुका निर्भय वातावरणात पार पडाव्यात यासाठी पोलीस प्रशासनाने अवैध धंद्याविरोधात विशेष मोहीम उघडून कडक कारवाया सुरू केल्या आहेत. तसेच मतदारांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे मतदान असलेल्या भागात रूट मार्चचे देखील आयोजन करण्यात येणार आहे. थोडक्यात, निवडणुकीसाठी धुळे पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे शहरामध्ये चार ठिकाणी आपल्याकडे निवडणुका आहेत. पिंपळनेर, सिंदखेडा, शिरपूर आणि दोंडाईचा येथील निवडणूक अनअपोज झालेली आहे. तर त्या निमित्ताने आपल्याकडे नवी मुंबई SRPF यांचा एक कंपनी आणि त्यावर दोन प्लॅटून असे आज रोजी आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे DG ऑफिसला विनंती केल्याप्रमाणे आपल्याला 400 होमगार्ड्स हे देखील आज मिळालेले आहेत. त्या अनुषंगाने सर्व बंदोबस्त आपण आखलेला आहे. 3 तारखेला जे मतमोजणी होणार आहे तिथे देखील सगळा बंदोबस्त आपण अलर्ट केलेला आहे. आपल्या इथे जेवढे स्ट्रॉंग रूम्स आहेत तिथे SRPची डिप्लॉयमेंट आजपासून सुरू करण्यात येईल. उद्यापासून या चारही ठिकाणी आपला रूट मार्च आणि जेवढे जेवढे सेन्सिटिव्ह ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आपण रूट मार्च सुरू करणार आहोत. या अगोदरच प्रतिबंधात्मक कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने आपण अवैध दारू विक्रेते असतील किंवा अवैध धंदेवाले असतील यांना देखील आपण मोठ्या प्रमाणात कारवाई चालू आहे. आपण आर्म्स डिपॉझिशन देखील ऑलमोस्ट कंप्लीट केलेलं आहे या चारही भागांमधलं आणि या अनुषंगाने आता ऑलमोस्ट इलेक्शनची तयारी पूर्ण झालेली आहे.